तर मित्रांनो, या जेवाय बघा. सोडलं बघा गाठोडे एकदा. चटणी आणली आहे, बटाटा आणलंय, बाजरीची भाकर, एकाच चपाती आणली आहे. विकासराव हान दाबून. काका दिलं पडाय नाही. या पुलाखाली जेवाय बसली बघा निवांत. इकडून रस्ता आहे, त्या साईडनं वाहन जाते. इथं नवीन पूल आहे, स्वच्छता होती इकडे जरा, म्हणलं इथंच बसून खावावं म्हणून बघा जेवायला लागलो इथं. या सगळीजण या जेवाय.
या जेवाय.
आणि ते आमचा झोपला होता, आम्ही उठवला बघा आणट्याला. चटणीत तू काय मिसळले का कलर असा झाला? शेंगदाणा कुठं? आणतो खावा. विकासराव कसा आहे मग बेत?
एक नंबर आहे.
आहे ना? काय वाहन फरार वाहतीत नसते हा.
हवे म्हणलं.
बेळगाव हायवे आहे. अंकिता गोड बनवून खावा.
खायला घेतल्यावर काळ दिसतंय.
हा वड दाबून.
नुसती चटणी आणली तर पाकिट फोडलं असता.
होय तेवढं आहे गेलं का चटणी आहे चांगलं.
आहे आपल्याला.
मावशी भेटल्या होत्या बघा. मावशीने दोन भरण्या खायला दिले पोरासनी.
खोबऱ्याची चटणी शेंगदाण्याची चटणी असा भरण्यात मोठ्या.
हा 1 किलो चटणी दिली मावशीसनी. आका भारी वाटतंय का असं जेवायला? हा तिकडे शेतात बसावं म्हणलं बरं चिखलच आहे सगळा. वला गार आहे इकडं कोल्हापूरकडं. दमान दमान
दमाने की सोडत नाही ठसका आला तरी.
अंकिता ना अक्का एका बारक्या ताटात खाते ते प्लेटमध्ये.
दोन तीन टाकून आणली होती बारकी बारकी, म्हणलं तर खाई. ग्लासच आणायला देणार नाही. प्याला नाही.
चार त्याला. कसं जेवण आहे?
ही पण जेवाय थांबली होती, आता उठली बघा.
त्यांची गाडी पलीकडे आहे. पाणीच पित आहे सारखं. पिलं नाही गाडीत आता जास्त पाणी. पिऊ द्या आता.
येऊ दे.
आका एक पाणी पित नाही जास्त.
आता पाणी पेत जा हो.
मला तर पाणीच पिलेलं दिसलं नाही आज आल्यापासून.
पाणी पेत जा की.
बिसलरी काढाय पाहिजे.
खावा पोरांचा चपाती खावा.
चारायचं चारायचं.
घे मोडून.
भाकरी घ्या.
आणि त्याला दे चपाती.
चपाती चारते की काय?
मेंढर वाहनाला भेट नाही द्या.
अजिबात भेट नाही. रोजच्या वाहनातच जायचे तो काय नाही.
ते रोजची सवय असते त्यांना. आपल्या आणून द्यावर जण कुठे जाते वेगळं कळायचं. आपल्या भागात मेंढर येते तिथं.
आपली आपली जनावर इकडं पळून गेली असती वा आवाजाला, गावली सुद्धा नसती.
पाणी पाहिजे.
हे तिथे
काय बास केलं?
बरोबर.
पोट भरलं लगेच.
ते
त्यातली बिसलरी आणते ते काढून.
बिसलरी आण गाडीत काढून.
धोका द्यायचे.
वाहन फास्ट येते मुलका, एखादी मेंढी आहे इथे एखादी. <laughs> या जेवाय जेवाय या. <laughs>
एखाद्याला लावला का म्हणणार.
बाकरीच्या वासानं पण निघली पळून इकडं.
आणि
बाबा, असं धडधड जातं.
भाकरी घालतं का? बटाटा घ्या भाऊ, घ्या की बटाटा. तर तुम्हाला घ्या हो, तुम्हाला
आहे पाठ भरून खाते ते मेंढर मेंढरा नाही का लांब मेंढर वाहनवाले काय करतात त्यानं किती क्रॅश ब्रेक दाबला वाचली तरी हा
मग काय?
लोडची वाहन आधी थांबत नाही.
हो, ट्रॅक्टर बघा.
सगळं ट्रॅक्टर जायचा.
दीदीला एक गाणं खायला.
बघा, अजून ट्रॅक्टर.
काय ते बाई काय ते पोरा जायचा.
बघा,
हा पोट भरून आहे.
अजून एकदा खायचंय का संध्याकाळी?
काय बाबांनो या जेवाय. असा असा आनंद भेटत नाही कुठं बघा. असं बाहेर गेल्यानंतरच असं म्हणतो तसं जेव्हा येते बघा.
बटाटा थोडं तिखट कमी झाले का? गोड जास्त आहे पण त्यांचं.
चटणी सगळी मजा नाही.
पप्पा, अगं एक गाडी असं 15 उदाळ होतं, त्याच्यावर नाव काढलं होतं.
काय काय करतो
कुणाच वाचलं नाही.
वाचलं नाही.
बाळू मामाच लिहिलं असेल.
भंडारा उधळला होता, त्याच्यावर नाव काढलं.
पोट भरून खा.